नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या अभंगावर बोलणार आहोत. संत तुकाराम महाराजांचा अभंग क्रमांक 95.
हो, आणि हा अभंग म्हणजे काय म्हणतात त्याला, सामाजिक, मानसिक आणि अगदी आध्यात्मिक पातळीवरच्या घसरणीवर एक मार्मिक भाष्य करतो.
बरोबर. आणि या चर्चेसाठी आपण आधार घेतोय Vidyavachaspati Vidyanand यांच्या सखोल विश्लेषणाचा.
त्यांनी खूप छान उलगडून सांगितलं ह्यातले अर्थ.
आपला उद्देश हा आहे की या अभंगातून सत्ता, अहंकार किंवा वासना यांची पोकळता कशी उघड होते हे बघणं, आणि त्याचा जो संदेश आहे तो आजही कसा लागू होतो, नाही का?
अगदी कालातीत संदेश आहे हा.
तर सुरुवात करूया. पहिलीच ओळ जी आहे ती एकदम भेदक आहे. गेली वीरसरी मग त्यासी रांड मारी. काय वाटतं, ही वीरसरी जाणं म्हणजे काय नक्की?
खूप खोल अर्थ आहे यात. विद्यानंद सांगतात की ही वीरसरी म्हणजे फक्त बाहेरचं शौर्य किंवा पराक्रम नाहीये.
अच्छा.
तर हे आहे व्यक्तीचं आतलं सत्व, त्याची नीतिमत्ता, त्याचा आत्मभान. ते जेव्हा संपतं.
अच्छा, म्हणजे मूळ गाभाच ढासळतो.
अगदी. आणि मग काय होतं? मग त्यासी रांड मारी. आता इथं रांड हा शब्द तो शब्दशः घ्यायचा नाहीये.
हो बरोबर, त्याचा लाक्षणिक अर्थ अशाने.
ही चंचल अनितिमान वृत्ती आहे, म्हणजे लोभ, मोह, सत्ता, अहंकार अशा गोष्टी ज्यांना नैतिक आधार नाहीये त्या माणसावर स्वार होतात, कारण त्याचा मूळ आधारच गेलेला असतो.
म्हणजे आतली शक्ती गेली की बाहेरच्या या नकारात्मक गोष्टींना जागा मिळते. पुढची ओळ याच संदर्भात येते. मग नये तैसी सत्ता गेली मागीला आणि तान. ही तैसी सत्ता कोणती जी येत नाही मग?
अगदी बरोबर जोडले तुम्ही. ही तैसी सत्ता म्हणजे खरी नैतिक अधिष्ठानावरची स्वाभिमानाची सत्ता, आपिता किंवा स्वतःची. जेव्हा वीरसरी जाते तेव्हा ती मिळत नाही. जी मागील म्हणजे पूर्वीची, जी कदाचित मूल्यांवर आधारित होती, ती निघून जाते.
अच्छा.
आणि मग जी नवीन सत्ता येते ती कशी असते? तर लोभावर, फसवणुकीवर आधारलेली, वरवरची पण आतून पोकळ. आणि ही मिळवताना माणूस स्वतःचा आत्मसन्मान पण गमावून बसतो.
बापरे. म्हणजे फक्त राजकीय किंवा सामाजिक नाही, तर ही एक प्रकारची आत्मिक सत्ता गमावणं आहे.
नक्कीच. आणि मग एकदा हे झालं की पुढचं पाऊल तर अटळ आहे. भंगलिया चित्त नये काशाने सांधिता.
हो, हे भंगलेलं चित्त म्हणजे काय? आपलं मन इतकं नाजूक होऊन जातं.
हो, म्हणजे चित्त इथे फक्त व्यक्तीचा मन नाहीये, तर समाजाची जी एकत्रित नीतिमूल्य असतात, जी श्रद्धास्थानं असतात, ती पण येतात यात.
अच्छा, व्यापक अर्थ आहे.
आणि हे एकदा भंग पावलं ना की मग बाहेरचे उपाय कामी येत नाहीत. म्हणजे पैसा, अधिकार किंवा वरवरचा उपदेश. काशाने म्हणजे कशानेच ते सांधता येत नाही.
कारण मूळच खराब झालेलं असतं.
बरोबर, आतला गाभाच सडलेला असतो. आणि चिंता हा शब्द पण महत्वाचा इथे. ती फक्त काळजी नाही, तर विवेक बुद्धीच, म्हणजे खरं काय खोटं काय हे ओळखण्याची क्षमताच नष्ट होते.
मग याला उपाय काय? तर फक्त आत्मशुद्धी, स्वतःच्या आत डोकावणं.
आणि म्हणूनच मग संत तुकाराम शेवटी म्हणतात, तुका म्हणे धीर भंगलिया पाठी कीर. म्हणजे इथं धीर हाच एकमेव मार्ग उरतो का? आणि भंगलिया पाठीकीर याचा नेमका अर्थ काय लावायचा?
हां, भंगलिया पाटीकीर म्हणजे जिथे मूळ ढासळतं, जिथे भेग पडते, तिथेच कीड लागते.
अच्छा, म्हणजे सुरुवात आतून होते.
अगदी. अधपतनाची सुरुवात बाहेरून होत नाही, ती आतून आपल्या आत्मिक पातळीवर होते. जेव्हा आपला विवेक, आपलं सत्व नाहीसं होतं, तेव्हाच वाईट गोष्टींना वाव मिळतो.
आणि म्हणूनच मग धीर धरायला हवा.
हो, आणि हा धीर म्हणजे फक्त संयम नाही. विद्यानंद म्हणतात, हा धीर म्हणजे विवेक आहे, आत्मभान आहे. सत्यावर टिकून राहण्याची ती एक साधना आहे. हेच खरं बळ आहे. जी वीरसरी आपण गमावली आहे, ती परत मिळवायची असेल तर हा धीर आवश्यक आहे.
खरंच हा अभंग म्हणजे जणू आरसा आहे, फक्त त्या काळापुरता नाही, तर आजच्या आपल्या काळासाठी पण तितकाच महत्वाचा.
निश्चितच. व्यक्ती असो की समाज, जेव्हा नीतिमत्ता आणि आत्मभान सुटतं तेव्हा काय होतं हे यात स्पष्ट दिसतं.
याचा जो मुख्य संदेश आहे तो एकदम स्पष्ट आहे, नाही का?
हो, बाहेरची सत्ता, वैभव, मोह हे सगळं तात्पुरतंय, फसवंय. खरी घसरण तेव्हा होते जेव्हा आतला आवाज म्हणजे विवेक, सत्व हेच हरवून जातं.
आणि मग बाहेरचे कुठलेच उपाय कामी येत नाहीत.
बरोबर.
आजच्या काळात जर आपण पाहिलं, मग ते राजकारण असो, समाजकारण किंवा अगदी आपलं वैयक्तिक आयुष्य, अनेकदा वाटतं की ही वीरसरी कुठेतरी हरवत चालली आहे.
हां, तसं जाणवतं खरं.
त्या अर्थाने हा अभंग आपल्याला पुन्हा एकदा विचार करायला लावतो, स्वतःला तपासायला लावतो.
हो, आणि म्हणूनच तुका म्हणे धीर हे फक्त अभंगाचं शेवटचं कडवं नाहीये, ती एक दिशा आहे, एक मार्ग आहे.
तर श्रोत्यांसाठी हा एक विचार उरतोच की आपल्या आसपास किंवा आपल्या स्वतःमध्ये सुद्धा ही वीरसरी कमी होती आहे याची चिन्ह काय आहेत, ती कशी ओळखायची?
आणि त्याही पुढे जाऊन अशा परिस्थितीत तो खरा धीर म्हणजे विवेक आणि आत्मिक स्थैर्य तो कसा टिकवून धरायचा, हा खरा प्रश्न आहे.